सांगली लोकसभेसाठी भारतीय जनता पक्ष महायुतीचे उमेदवार म्हणून आदरणीय संजय काकांची तिसऱ्यांदा जाहीर झालेले आहे. मी जतचे निवडणूक भारतीय जनता पक्षाचे निवडणूक प्रमुख म्हणून जबाबदारीनं सांगतो, आज भारतीय जनता पक्षाचे देशाचे नेते आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचे काम या 10 वर्षांमध्ये लाभार्थ्यांच्या माध्यमातून प्रत्येक घटकांना जोडलेले आहे. त्यामध्ये महिला असतील, शेतकरी असतील, उद्योजक असतील, वैद्यकीय असतील, असे प्रत्येक घटकांचा समावेश आज लाभार्थ्यांचे थेट नरेंद्र मोदी साहेबांच्या कामाशी जुडलेले आहे. आणि दुसरं म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या 10 वर्षामध्ये देशातील अनेक ऐतिहासिक निर्णय झालेले आहेत. त्यामध्ये राम मंदिर असतील, 370 असतील, असे मोठमोठे विषय झालेले आहेत. आज आमचे जतचे विषय पर्टिक्युलरली बोलायचं असेल तर देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आज म्हैसाळची 65 गावची योजना, आज 65 गावची मोठी योजना आज मोठ्या प्रमाणात 2-2 हजार कोटीच्या जतसाठी निधी येतोय. त्यामध्ये आदरणीय संजय काकांनी फार सक्रियरित्या प्रयत्न केलेले आहे. अंकलगी, जत तालुक्यातील अंकलगी मध्यवर्ती गाव आहे. त्या तलावातून पूर्व भागातील 30 ते 40 गावांना पाणी पुरवठा होतो. त्यासाठी 7 किलोमीटरची पाईपलाईनसाठी 26 कोटीचे निधी 2 महिन्यामध्ये मंजूर झालेले आहे. असे लहान कामापासून म्हैसाळ 65 गावची अशी ऐतिहासिक 2-2 हजार कोटीची योजना संजय काकांच्या कार्यकालामध्ये आणि त्यांच्या प्रयत्नांना आदरणीय देवेंद्रजी असतील, आदरणीय बावनकुळे साहेबांचे झालेले आहे. भारतीय जनता पक्षाला खूप अनुकूल वातावरण आहे आणि आदरणीय बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वाखाली जतचे मी विधानसभा भारतीय जनता पक्षाचं प्रमुख झाल्यानंतर 280 बूथवर प्रत्येक ठिकाणी बूथ अध्यक्षांची निवड झालेली आहे. प्रत्येक बूथवर आज अतिशय सक्रियरित्या महिला असतील, युवक असतील, प्रत्येक पदाधिकारी, सरपंच लोक अत्यंत भारतीय जनता पक्षाचं काम खूप चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. या सगळ्या गोष्टीला अनुसरून जतमधून संजय काकांना तिसऱ्यांदा दोन्ही इलेक्शनपेक्षा जास्तीचं मताधिक्य मिळणार आहे, असं मी व्यक्तिशः जबाबदारीनं सांगतो. या ठिकाणी भारतीय जनता पक्ष प्रत्येक गावापर्यंत, घरापर्यंत, प्रत्येक घटकापर्यंत पोहोचलेले आहे. त्यामध्ये कुठेही संजय काकांचे या लोकसभेसाठी कुठेही अडचण नाही. त्यामध्ये फार दोन्हीपेक्षा ही तिसरी इलेक्शन चांगलं मताधिक्यानं जतमधनं यावेळी संजय काकांना मदत होणार.